मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच बघता सर्व उमेदवार रिंगणात उतरणार आहेत. जे आपण एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून वार्ड क्रमांक एक, वार्ड क्रमांक दोनची रिपोर्टिंग आम्ही तुमच्या समोर आणलेली आहे. तेच बघताच आज M H nineteen news ward क्रमांक तीनची या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट करत आहेत. आम्ही ग्राउंड रिपोर्ट करत असताना सात नंबर पोलीस चौकीपासून आम्ही या ठिकाणी सुरू केलेले आहेत. तेच बघताच आम्हाला सर्वप्रथम रस्त्याचे प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न आणि नालीचा प्रश्न समोर आलेला दिसत आहे. मात्र आज पण तीन नंबर वार्डचे नागरिक या मूलभूत सुविधापासून वंचित आहे का, असं प्रश्नचिन्ह निर्माण या ठिकाणी झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांना माहितीच आहे की ही निवडणूक तब्बल नऊ वर्षानंतर या ठिकाणी होत आहे. सर्वांना आपले आपले उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेलीच आहेत. सतरा तारखेनंतर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी चित्र क्लिअर होणार आहेत. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा आहे की या ठिकाणी जे स्वच्छतेचे जे प्रश्न असतील, रोडचे प्रश्न असतील, नालींचे प्रश्न असतील, हे कधी मार्गी लागणार आहेत? संबंधित नगरपालिका प्रशासनाची या ठिकाणी जबाबदारी नाही का, का नगरसेवकांची जबाबदारी आहे, असे अनेक प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहेत. आपण आपल्याला माहितीच असतील, पाच वर्षानंतर या ठिकाणी प्रशासक या ठिकाणी लागू झालेला होता, तर प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी दखल घेतलेली नाही का, असे जे सम सर्वसामान्य नागरिक लोकांचे या ठिकाणी प्रश्न आहेत. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट केली तर तुम्हाला रस्त्याचे प्रश्न या ठिकाणी दिसत असतील, रस्त्यांची खराब दुरवस्था या ठिकाणी झालेली आहे, स्वच्छतेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अजून जे मूलभूत सुविधा आहेत ते नागरिकांपर्यंत पोहोचले का, ते सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण आहेत, गुलदस्त्यात आहेत. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही या ठिकाणी सुरुवात केली तर आम्ही अकबर टॉकीज परिसर असेल किंवा आंबेडकर नगर परिसर असेल किंवा हनुमान मंदिर नगर परिसर असेल, हे एक रेल्वे क्षेत्र या ठिकाणी मानला जातो. बरेचसे त्या ठिकाणी रेल्वेचे क्वार्टर्स जे आहेत त्या ठिकाणी स्थानिक नागरिक त्या ठिकाणी नाही आहेत. पण तीन नंबर वार्डमध्ये बरेचसे आपल्याला या ठिकाणी असं नाही की काहीच काम झालेले नाही आहे, त्या ठिकाणी काही ठिकाणी रस्त्याचे कामं आपल्याला बघायला मिळालेले आहेत, ते तुमच्या समोर आहेत. पण बाकी ठिकाणी रस्त्यांचे कामं का झालेले नाही आहे, नालीचे कामं या ठिकाणी का झालेले नाही आहेत, असे मूलभूत जे गरजा असतात लोकांचे, लाईटाचे प्रश्न असतील किंवा इतर मूलभूत गरजांचे प्रश्न असतील, ते अद्यापपर्यंत का सुटलेले नाही आहेत.
यावेळेला नगरसेवक काय विकासाचं धोरण देणार आहेत आणि आपले मुद्दे या ठिकाणी काय आपले विकासाचे मुद्दे असणार आहेत ते समोर मांडणार आहेत. या वेळेला नागरिकांचे विश्वास कसे जिंकणार आहेत आणि नागरिक संबंधित नागरिक कोणावर विश्वास देणार आहेत हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. सर्वांना आपली आपली या ठिकाणी तर नक्कीच तीन नंबर वार्डमध्ये आपल्याला अद्यापर्यंत जे आम्हाला सूत्रानुसार जी माहिती मिळालेली आहेत जोरदार टक्कर आपल्याला बघायला मिळणारच आहेत. नेमकं नागरिकांचा विश्वास शेवटी कोण जिंकणार आहेत आणि नागरिकांचे या ठिकाणी प्रलंबित प्रश्न कोण मार्गी लावणार आहेत असे अनेक प्रश्न आपल्याला या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. नक्कीच जर आपण या ठिकाणी बघायला गेलो तीन वार्ड क्रमांक तीनमधली परिस्थिती तुमच्या समोर आहेत. आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करत असताना बऱ्याचशा प्रश्नांवर फोकस करण्याचा प्रयत्न केला, पण काही प्रश्न आमच्याकडनंही सुटले असतील ते मात्र नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तेही आम्ही सतरा तारखेनंतर पुन्हा एकदा पंचवीस वार्डाचे या ठिकाणी आम्ही सर्वे करणार आहोत आणि जे संबंधित नगरसेवक त्या ठिकाणी उभे आहेत, जे आपली उमेदवारी या ठिकाणी दाखल करणार आहेत, त्यांचीही मुलाखती एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. वार्ड क्रमांक तीनमधली वास्तविक परिस्थिती आणि वार्ड क्रमांक तीनचे दर्शन आम्ही तुमच्यापर्यंत पोचवलेला पोचव पोचवलेलं आहेत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेले राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Zoeb सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.